आणि शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव साजरे करा असे सांगितले, कारण की लोकांचे आचार विचार लोकांना कळावे, लोकांच्या समस्या एकमेकांना कळाव्या असा त्याचा उद्देश होता. परंतु आता गावागावात वाडीवाडीत हे गट तट निर्माण झाले आहेत. एका वाडीमध्ये चार चार गट निर्माण झाले आहेत, एका गावामध्ये चार चार गट निर्माण झाले. सत्यस्थिती आहे ना मंडळी, बरोबर आहे ना? हा, गणपती बाप्पाला सांगणं आहे हे तट बंद कर आणि एकत्र येऊ द्या, हे आमचं सांगणं आहे. वाडी वाडीत गावागावात जे तट निर्माण करतो ते होऊ नये म्हणून गणपती बाप्पाला सांगणं आहे. गणपती बाप्पाला आपण विभागतो, याचा अर्थ पूर्वी आपण आरत्या करताना एकत्र करायचो, पण आता तसं होतं का? दोन दोन गटात गणपती आणतो, याचा अर्थ गणपतीला आपण विभागतो. आपला सक्का भाऊ आपल्या मोठ्या भावाला सांगतो, अरे दादा ह्या वर्षी तू गणपती आण, पुढच्या वर्षी मी गणपती आणतो. काय होती परिस्थिती? नाहीतर वेगळा तू गणपती आण, वेगळा मी गणपती आणतो असं सांगितलं जातं. म्हणून गणपती बाप्पाची आपण विभागणी करतोय, या गीतातून मी सादर करतोय. लक्ष असू द्या, काहीतरी तुम्हाला देऊन जाणार आहे. दोन मिनिटं, ह्या बुवासारखं रडगाणं नाही, सुरुवात करणार, तुमचा मनोरंजन करणार सुनील लोगडे. हा, या बुवासारखं रडगाणं नाही. हा. व्यथा सांगू कुणा मी साऱ्या या विश्वाची, माणसात देव न उरला, नेती काय नियतीची, दुरावली ही सारी नाती, नाती भावनांची, एक रूप व्हावे बाप्पा ही हाक काळजाची. आ, आ, म्हणून मी काय म्हणतोय, लक्ष असू द्या. हो, गावा गावात नगरी नगरीत माझा गणपती बाप्पा आला, बुवा म्हणेल अजून गणपती बाप्पा यायचा आहे आणि गणपती बाप्पा आला कुठे म्हणतोस? बुवा गणपती बाप्पा चराचरात आहे, या माणसात आहे, या विश्वात आहे, या पुस्तकात आहे आणि मेंदूत आहे. गणपती बाप्पा गेलेला नाही, गणपती बाप्पा आलाय. मी गीत गातोय. गावा गावात नगरी नगरीत माझा गणपती बाप्पा आला, वाडी वाडीत घरा घरात सारा जय घोष हा झाला, माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला. ए, क्या बात है. गावा गावात नगरी नगरीत माझा गणपती बाप्पा आला,
गणपती बाप्पा मोरया.
वाडी वाडीत घरा घरात सारा जय घोष हा झाला,
मंगलमूर्ती मोरया.
माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
तुझ्या येण्याने हर्ष वाटे जनाला, भेदभावाच दुःख टोचे मनाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बंधुभावात लहान थोरात जिवाळा ना राहिला, कसं कळेना कळेना या नियतीला,
कळेना कळेना या नियतीला, कसं कळेना कळेना या नियतीला.
आता गोत्यात सार विश्व व्यापले कळेना ते कुणाला, साऱ्या डोळ्यांनी सार दुःख पाहिलं दोष मी देऊ कुणाला. माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला.
माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला.
साऱ्या दुनियेत खेळ मांडिला, एकजुटीला डाग कुणी लाविला.
गजानना श्री गणराया गणपती बाप्पा मोरया. गजानना श्री गणराया गणपती बाप्पा मोरया.
गावा गावात भावा भावात तुला कवी भागिला, कस जुळेना बंधू प्रेम जिवाळा.
कसा जुळेना बंधू प्रेम जिवाळा. कसा जुळेना बंधू प्रेम जिवाळा.
व्यथा मांडली तुझ्या सवे वाचवण्या सृष्टीला, चालक तू या विश्वाचा देवा सावर या जगताला. माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला.
माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान तोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान
गणपती बाप्पा.
मोरया.